शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील अत्यंत महत्वाच्या बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे जसे की हवामान अंदाज अर्थसहाय्य निधी मान्यता पीक विमा कर्ज माफी आणि इतर महत्त्वाच्या बातम्या त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका खामगाव अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या राज्यातील कर्ज वाटप प्रक्रिया ठप्प लाभार्थ्यांची गैरसोय आठ दिवसांपासून समस्या संकेतस्थळ अपडेट करणे सुरू सिंचन विहिरीचे काम पूर्ण तरीही अनुदान रखडले विहीर झाली पण पैसे नाही एक वर्ष उलटले तरी निधीची प्रतीक्षा शेतकरी सोयाबीनच्या हमी भाव स्वप्नवत दरवाढीची प्रतीक्षा दरात चढ उतार कायमच काळ्या हळदीला प्रति ला तेवीस हजार पाचशे रुपये दर मुंबई नुकसानीची मदत यापुढे तंत्रज्ञानावर पंचनाम्याऐवजी ते लाईट प्रतिमा पुणे ट्रॅक्टर विक्रीला मिळाला मान्सून चा बूस्ट पुणे घर शेतकऱ्यांना मिळणार ओळख पत्र क्रमांक फार्मर आयडी मिळवून देणारी सुविधा झाली सुरू पुणे सुंदरवन शेतीमाल निर्जलीकरण कंटेनर अमेरिकेला रवाना पहलगाम येथील हल्ल्याच्या तटस्थ चौकशीची तयारी शहबाज सरीफ नाशिक जागतिक बाजारपेठात स्पर्धेसाठी कांदा निर्यातीला प्रोत्साहन द्या चिरोली रोयोच्या विहिरींना स्थगितीचा खेडा नवा कामांना मुहूर्त मिळेना लाभार्थ्यांचा जीव टांगणीला एकच महिना शिल्लक राहिलेला धाकधुक मस्त निघाली तर कधी लातूर बाजारात कमी दर असूनही नाफेड केंद्रावर तूर विक्रीसाठी अनुसूक शेतकऱ्यांची हमी भावास पाठ क्विंटल मागे बसतोय चारशे पन्नास रुपयांचा फटका कृषी फीड वर आठ तास विजेची संकट कृषी फीडर प्रभावित अयोषित माने शेतकरी त्रस्त गोदिया सत्तावन्न हजार शेतकऱ्यांनी केली रब्बीत पीक तांत्रिक अडचणीमुळे समस्या नुकसान भरपाई वंचित राहण्याची वेळ सिक्सने गाठला चार महिन्यांचा उच्चांक आय टी व ऑटो शेअर्सच्या तेजीमुळे बळ सलग सातव्या दिवशी बाजारात वाढ ट्रॅक्टर व्यापार संत्रानंतर ऐंशी हजारांचा टप्पा पार सात शेतीमालांचे वायदे राहणार बंद वायदे बंदीला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ जोखीम व्यवस्थापनाचा पर्याय नाही पुणे दोन वर्षाच्या लढ्यानंतर बीज उत्पादकांना अनुदान बियाणे उत्पादन संघांकडून शासनाकडे पाठपुरवठा कोल्हापूर पंधरा हजार राज्यांकडून इथेनॉलचे अठरा टक्क्यांहून अधिक मिश्रण पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक अठरा पॉईंट अडुसष्ट टक्के मिश्रणाचा परिणाम जळगाव खानदेशातून आखतात केळी निर्यातीत वाढ बॉक्समध्ये पॅकिंग करून दररोज चौदा ते सोळा कंटेनर निर्यात धाराशिव सिबिलच्या आडून पीक कर्ज नाकारू नये केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर पुणे कृषी सुधारणा राज्यपालांची घेतली माहिती घोडेगाव तालुका आंबेगाव शुल्क भरूनही महसुली कागदपत्रांसाठी हेलपाटी आंदोलन करण्याचा किसान सभेचा इशारा आयड शाश्वत शेतीमध्ये ए आय च्या वापरेतून संशोधनाला चालू भारतीय मानक तंत्रज्ञान संस्थेत करा पुणे कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघाची स्थापना हिंगोलीच्या केवी केवी के चे डॉक्टर पी पी शेळके अध्यक्ष मुंबई धान ला वीस हजार रुपये अनुदान कृषी पंपांसाठी दहा एच पी पर्यंत मान्यता मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा नाशिक। घेवड्यांची नाशिक आवक घटल्याने दरात पुणे ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेगाची पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून तीनशे छत्तीस तर पाणीपट्टीतून त्रेचाळीस पॉइंट पाच कोटीची वसुली नाशिक द्राक्ष मालण्या ना जागेवर पैसे द्या जा। फेड कटिंग जोरात उत्पादन घेतल्याने यंदा उठाव किमान सहा हजार तर कमाल पंधरा हजार पुणे संत्रा मोसंबी पपईच्या दरात अंशत हवाल पुणे बाजार समितीत राज्याच्या विविध भागांसह हो परराज्यातून सुमारे शंभर ट्रक फळभाज्यांची आवाज पुणे वाढत्या उष्माचे पिके जनावरांना ताप राज्यात कमाल तापमान एकोणचाळीस अंशांपर्यंत दिवस रात्री वीस ते तेवीस अंशांपर्यंत फरक पुणे केळी अंजी आंबा व स्ट्रॉबेरीसह तेलबिया पिकांचे क्लस्टर करणार जिल्हाधिकारी डुडी विविध योजनांच्या एकत्रीकरणातून निधी देणार पुणे सूक्ष्म सिंचनाच्या निधीला खात्री एकशे एकोणावीस कोटीची कपात सूक्ष्म सिंचनाकडे धरे देण्याचे शासनाचे उरफाटे धोरण देशात सदोतीस पॉइंट एकोणचाळीस लाख टन हरभरा व मसूरची खरेदी होणार कृषी मंत्री शिवराजी सिंह चौहान यांची माहिती तूर खरेदी दोन पॉइंट सेहेचाळीस लाख टन पपई रोपाचे दर आवश्यक खानदेशात लागवडी पूर्ण झाल्याने मागणी वाढली जिल्हा मोसंबी बागेत फळगळ अंबर अंबड तालुक्यातील उत्पादक शेतकरी हद्द कृषी पर्यवेक्षकांची पदोत्तरी पुन्हा रखडली विभागीय परीक्षक न झाल्याचा परिणाम छत्रपती संभाजी चर्चेतून कृषी ज्ञानाची देवाणघेवाण करा कुलगुरू डॉक्टर कराड जिल्हा मोकाशी शैक्षणिक संकुलामध्ये कृषी पर्यटकांवर व्याख्यान छत्रपती संभाजीनगर राज्यात बटाटा सहाशे ते दोन हजार शंभर रुपये पुण्यात प्रति दहा किलो ला ऐंशी ते दोनशे रुपये दर दो। मुंबई सव्वा दोन हजार कोटीचा पीक विमा होणार वितरण कंपन्यांना हिशापोटी दोन हजार आठशे बावन कोटी देण्यास कृषीचा एक हजार सातशे पंच्याहत्तर कोटीचा आराखडा मंजूर सिंचन व यांत्रिकीकरण पायाभूत प्रकल्पांना मिळणार निधी बेदाना दर पन्नास रुपयांनी वाढले पंधरा दिवसात दरात मोठी सुधारणा हंगाम जवळपास संपला सिंधुदुर्ग काजू बी दर किंचित घसे आवक वाढली प्रतवारीनुसार प्रति किलो एकशे पंचावन्न ते एकशे सत्तर रुपयापर्यंत दर जळगाव कापूस बियाणे दरात वाढ बीटी मधील सुधारित आवृत्तीची प्रतीक्षा शेतकऱ्यात नाराज नाश शेतकरी उत्पादक कंपन्यांची नाफेडमुळे आर्थिक कोंडी रिकव्हरी देऊनही मजुरी खर्चाचे थकीत पंधरा कोटी मिळेल कोल्हापूर <गण> <गण> मक्क्यांपासून इथेनॉलच्या पुरवठ्यात यंदा वाढ फेब्रुवारी अखेर एकशे एकोणावीस कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा पुणे <गण> मार्गांवरील कामांमुळे मंदावली रेल्वेची गती <गण> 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 सिग्नल न मिळाल्याने गाड्या थांबाव्या लागतात त्यामुळे पुढील स्थानकावर पोहोचण्यासाठी प्रवाशांना उशीर होत सात तास होतोय प्रवाशांना उशीर नागपूर कपाशीच्या आउटडेटेड बी जी दोन बियाण्यांची दरवाढ सलग पाच वर्षात एकशे एकाहत्तर रुपयांची वाढ मुंबई शेतकरी कर्जमाफीची आशा दु मावळली निवडणुकीतील आश्वासनाला हरताळ महायुतीने शब्द फिरवल्याने शेतकऱ्यांसह बाजारात लिंबांची आवक दोनशे त्र्याऐंशी शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रकल्प अर्ध्यावर कंपन्यांना संचालकांचा सिबिल स्कोर चांगला नसल्याची कारण चौदा गावातील शेतकऱ्यांचे त्रेसष्ट कोटी रुपयांचे कर्ज माफ आनंद वार्ता रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना तीस वर्षानंतर उतरला बोजा नगर शेतमाल हमी भावाने खरेदी करण्याची मागणी किसान संघाचे भाकरी खाऊन प्रत्यात्मक आंदोलन धन्यवाद